सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच नावाची चर्चा जोरदार सुरू आहे. ते नाव म्हणजे धनंजय मुंडे. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे संबंध धनंजय मुंडेसाठी सातत्यानं अडचण बनत चालले. तर दुसरीकडे करुणा मुंडे सुद्धा धनंजय मुंडेच्या मागे हात धुवून लागल्याचं दिसून येत आहे. आधी कोर्टाने करुणा मुंडेंच्या बाजूने निकाल लावला आणि मग धनंजय मुंडेंना महिन्याला 2 लाख रुपये पोटगी द्यावी लागेल असे आदेश कोर्टाने दिले. ही अडचण संपत नाही तर सुरेश धस सुद्धा सातत्याने धनंजय मुंडेंवर आरोप करताना दिसले. या अडचणी होत्याच, आता कोर्टाने परत धनंजय मुंडेंना नवीन नोटीस दिली आहे. ती नोटीस नेमकी काय आहे, धनंजय मुंडेंच्या अडचणीत कशी सातत्याने वाढ होत आहे, याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. विधानसभेच्या निवडणुकीत उमेदवारी अर्ज भरताना खरी माहिती दडविल्याबाबत करुणा मुंडे यांनी दाखल केलेल्या ऑनलाईन तक्रारीच्या अनुषंगाने परळीच्या फौजदारी न्यायालयाने मंत्री धनंजय मुंडे यांना कारणे दाखवा नोटीस बजावल्याचा आदेश दिलाय. याबाबत 24 फेब्रुवारी 2025 रोजी परळीच्या फौजदारी न्यायालयात सुनावणी होणार असल्याचे तक्रारदारांचे वकील चंद्रकांत ठोंबरे यांनी म्हटलंय. मुंडे यांनी परळी विधानसभा मतदारसंघातून दाखल केलेल्या उमेदवारी अर्जासोबतच्या शपथपत्रात पत्नी राजश्री मुंडे, 3 मुली तसेच करुणा मुंडे यांच्या 2 मुलांचा उल्लेख केला होता. मात्र करुणा मुंडे यांच्या नावावरील मिळकतीबाबत कुठलाही उल्लेख त्यावेळी त्या ठिकाणी केला नव्हता. बरं, इतकंच नाही तर धनंजय मुंडेंवर कौटुंबिक हिंसाचाराचा देखील आरोप करुणा मुंडे यांनी लावला. मात्र या बाबतीत धनंजय मुंडेंच्या बाजूने त्यांचा मुलगा उभा राहिल्याने त्यांना तात्पुरता दिलासा तर भेटला, पण अडचणीत मात्र सातत्यानं वाढ होत राहिली. त्यानंतर तब्बल 82 दिवसांनी कैलास फडवर गुन्हा दाखल झाला. हा गुन्हा दाखल व्हायला इतका उशीर का लावला गेला हा प्रश्न उपस्थित होतोयच, पण अक्काच्या अक्कामुळे हा गुन्हा दाखल करण्यात इतका विलंब झाला असा थेट आरोप माधव जाधव यांनी केला. मग सगळ्या प्रकरणावर थेट अंजली दमानिया यांनी परळीत पुन्हा शिस्तीत निवडणूक घेण्याची मागणी केली. विधानसभा निवडणुकीत परळी येथे मोठ्या प्रमाणावर गोंधळ झाला हे आता स्पष्ट झालं आहे. इलेक्शन कमिशनकडे अशा 20 ते 25 तक्रारीचे व्हिडिओ आहेत, त्यावर प्रत्येक व्हिडिओवर कारवाई करा, परळीतील निवडणूक पुन्हा शिस्तीत घ्या, त्यानंतर तिथे किती मतदान झाले हे कळेल असं मत अंजली दमानिया यांनी मांडलं. आणि सोबतच त्या सातत्याने धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची देखील मागणी करत राहिल्या. फक्त अंजली दमानियाच नाही तर इतर पक्षातील विरोधी नेते आणि इनडायरेक्टली सुरेश धस असतील या सगळ्यांनी फक्त आणि फक्त धनंजय मुंडेंच्याच राजीनाम्याची मागणी केली.
वाल्मिक कराड याला पोलिसांद्वारे मिळत असलेली VIP treatment, त्याची संपत्ती, त्याचे खंडणीचे प्रकरण, बीड जिल्ह्यातील त्याची दहशत, यामध्ये त्याचे आराध्य धनंजय मुंडेच आहे असं देखील महाराष्ट्रामध्ये संपूर्णपणे जिकडे तिकडे बोललं जाते. यानंतर धनंजय मुंडेंच्या विरोधात अजित पवार सुद्धा ऍक्शन मोडवर आल्याचं दिसून येत आहे. सुरेश धसांनी धनंजय मुंडेंवर विविध असे आरोप केले होते. त्या आरोपांची दखल घेत अजित पवारांनी थेट बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांना भेटायला बोलवलं आणि आता जेही आरोप लावले त्या आरोपांचा न्यायनिवाडा करण्यासाठी अजित पवार आता वेगळी चौकशीची टीम बसवणार आहे. आता त्यामध्ये त्या निष्कर्षामध्ये नक्की काय निघतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.